हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. 17व्या श्लोकाचं तात्पर्य आपण 6व्या ओळीपासून आज पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
निद्रेविषयी सांगायचे तर कृष्ण भावनाभावित मनुष्य सतत कृष्ण भावनाभावित कर्म करण्यामध्ये दक्ष असतो आणि म्हणून निद्रेत घालवलेला अनावश्यक काळ हा त्याच्यासाठी मोठ्या हानीप्रमाणेच असतो. तर निद्रा ही आपण का घेतो? जेव्हा आपलं दिवसभर कार्य करून शरीर थकलेलं असतं तर ते शरीर पुन्हा पूर्ववत होण्यासाठी शरीराला आवश्यक तेवढ्या निद्रेची, विश्रांतीची आवश्यकता असते. त्या कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे तो आपलं कर्म, प्रत्येक कर्म भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठीच करतो. तर असा हा भक्त आहे तो जेव्हा झोपही घेतो, निद्राही घेतो, तेव्हा त्याची इच्छा काय असते की आज मी ही जी सेवा केली आहे आणि माझे शरीर थकलं आहे तर मी आता निद्रा घेईन, झोपेन आणि उद्या मग काय होईल, मी माझा या झोपल्यामुळे श्रम परिहार होईल, माझा थकवा सगळा निघून जाईल आणि उद्या सकाळी लवकर उठेन, मी स्वच्छ होईन आणि पुन्हा भगवंतांच्या सेवेत मग्न होईन, हरिनाम घेईन. तर असा हा भक्त आहे तो आवश्यक तितकीच निद्रा घेतो, उगाचच गादीत लोळत पडत राहत नाही, असं वैष्णवाचार्य समजवतात. पुढे वाचूया. अव्यर्थ कालत्वम. कृष्ण भावना भावित मनुष्य हा भगवत सेवेमध्ये युक्त झाल्या वाचून आपला वाया गेलेला एक क्षणही सहन करू शकत नाही. तर असा हा भक्त आहे तो अजिबात फुकट वेळ घालवत नाही. व्यर्थ म्हणजे फुकट घालवणं काळ, पण हा काय आहे अव्यर्थ म्हणजे फुकट वेळ घालवत नाही. म्हणून तो केवळ अति आवश्यक आहे तितकेच झोपतो. तर जेवढी आवश्यकता आहे तेवढेच तो निद्रा घेतो. तर <clears throat> आणि जितका वेळ तो जागा आहे तितका वेळ काय आहे भगवंतांच्या सेवेत मग्न राहतो. या बाबतीत त्याचे आदर्श म्हणजे श्रील रूप गोस्वामी आहेत. तर निद्रेबद्दल सांगता आहेत. आता दोन उदाहरणं प्रभुपाद देत आहेत. पहिलं उदाहरण आहे श्रील रूप गोस्वामी. श्रील रूप गोस्वामी निरंतर कृष्ण सेवेमध्ये मग्न राहायचे. निरंतर म्हणजे नाही अंतर, म्हणजे सतत.
कृष्ण सेवेमध्ये ते मग्न राहायचे आणि 2 तासांपेक्षा अधिक कधीच झोपत नसत आणि काही वेळा तर 2 तासही नाही. तर अशा प्रकारे काय आहे, रूप गोस्वामी, श्रील रूप गोस्वामी जे 6 गोस्वामींमधले एक आहेत ते वागत. तर असे जे रूप गोस्वामी आहेत ते भक्तिमय कार्यामध्ये इतके मग्न असायचे की त्यांना झोपायला वेळच मिळत नसायचा. आणि असे महान भक्त सतत भगवंतांच्या सेवेत जोडले गेल्यामुळे आणि आत्मा स्तरावर असल्यामुळे, भगवंतांच्या सेवा करत राहिल्यामुळे भगवंतांकडून त्यांना इतकी शक्ती प्राप्त होत असते आणि इतके ते भक्तीत मग्न असतात की शारीरिक गरजा आहेत या निद्रा घ्यायला पाहिजे अशीही त्यांना काही आवश्यकता वाटत नाही. मात्र आपण कसे आहोत, आपण सामान्य आहोत आणि त्यामुळे आपण आपल्या शरीराची योग्य ती काळजी, आवश्यकता जाणून योग्य अशी विश्रांती घ्यायला पाहिजे आणि भगवंतांच्या सेवेत आपण राहायलाही पाहिजे. पुढे प्रभुपाद दुसरं उदाहरण देत आहेत. हरिदास ठाकूर हे आपल्या जपमाळेवर प्रतिदिन म्हणजे रोज 3 लाख वेळा जप केल्या वाचून प्रसादही ग्रहण करीत नसत किंवा झोपतही नसत. तर आपण म्हणतो बघा, नामाचार्य श्रील हरिदास ठाकूर की जय. तर असे श्रील हरिदास ठाकूर आहेत, ते दिवसभरात 192 माळा करायचे आणि 192 माळा म्हणजे काय आहे, 3 लाख वेळा काय भगवंतांचं नाम येतं. तर त्यांचा हा काय नियम होता. तर असं त्यांचं जीवन होतं. आणि पुढे वाचूया आपण आता. कर्माचा विचार केल्यास कृष्ण भावना भावित मनुष्य हा श्रीकृष्णांशी असंबंधित असे कोणतेही कार्य करत नाही. तर आपण वाचलं ना पहिल्या ओळीत, युक्त चेष्टस्य कर्मसु, तर त्याबद्दल प्रभुपाद आता समजवतात की भगवंतांशी संबंध नसलेलं कोणतंच कार्य हा भक्त करत नाहीये, म्हणून त्याचे कर्म हे कधीच इंद्रिय तृप्तीमुळे कलुषित होत नाही. तर असा हा व्यक्ती आहे, तो काय करतो आहे, असे महान भक्त आहेत ते प्रत्येक कर्म भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी करतायत आणि भगवंतांशी कायम जोडले गेले आहेत आणि त्यामुळे ते इंद्रिय तृप्तीमध्ये संलग्न होत नाहीत आणि इंद्रिय तृप्ती करत नाही आहेत, त्यामुळे ते कलुषित पण होत नाही, वेळ पण फुकट घालवत नाही. आणि एकदा इंद्रिय तृप्ती केली की काय होतं, पुन्हा इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा पण होत असते. पुढे ते दिलंय, इंद्रिय तृप्तीचा प्रश्नच उद्भवत नसल्यामुळे कृष्ण भावनाभावित मनुष्याला फावला वेळ कधीच असत नाही. तर असा व्यक्ती आहे तो काय करतो आहे, भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये इतका आनंद प्राप्त करतो आहे. तो कीर्तनामध्ये, गातो, नृत्य करतो, संतुष्ट राहतो आणि आपल्या इंद्रियांना तो भगवत विषय देतो. डोळ्यांनी भगवंतांचं सुंदर रूप पाहतो, कानांना कृष्ण कीर्तन, कृष्ण कथा देतो, हरिनाम श्रवण करतो. अशा रीतीने काय आपल्या इंद्रियांना हा भक्त भगवत विषय देतो आणि त्यामुळे इंद्रिय तृप्तीचा प्रश्नच येत नाही. आणि भक्तांच्या संघामध्ये हा भक्त आहे तो सगळ्या भगवंत सगळी जी सेवा आहे ती करतो आणि भक्ती तर तो भक्तांकडून खूप सारी प्रेरणा पण प्राप्त करत असतो की आणखीन आणखीन मला सेवा कशी करता येईल, आणि म्हणून त्याच्याकडे कधीच फावला वेळ असत नाही. <clears throat> तो आपले कर्म, वाणी, निद्रा, जागृती आणि इतर सर्व शारीरिक कार्यामध्ये नियमित असल्यामुळे त्याला कोणतेही भौतिक दुःख नसते. तर भौतिक दुःखाबद्दल आपण आधीही चर्चा केली होती 5.22 या श्लोकामध्ये. तर त्यात काय म्हटलं होतं, इंद्रिय तृप्तीचा जेव्हा व्यक्ती प्रयत्न करतो तेव्हा भौतिक दुःख प्राप्त होतं. तर 5.22 हा श्लोक काढूया आपण. आधीचा जो अध्याय अभ्यास केला होता त्यामध्ये आहे हे. <clears throat> ये हि संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आदि अंतवंत कौन्तेय न तेषु रमते बुधः. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगताहेत, भौतिक इंद्रियांच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखांच्या कारणामध्ये बुद्धिमान मनुष्य भाग घेत नाही. हे कौंतेय, अशा सुखांना आरंभ आणि शेवट असतो, म्हणून बुद्धिमान व्यक्ती त्यामध्ये आनंद घेत नाही. तर हा जो कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे तो जाणतो की मी इंद्रिय तृप्तीचा प्रयत्न करतो जर, तर काय होणार आहे, त्याने फारच थोडंसं सुख मिळतं आणि एकदा इंद्रिय तृप्ती केली की काय होतं आहे, पुन्हा इंद्रिय तृप्ती करायची इच्छा निर्माण होते आणि मिळणारं सुख अगदी तात्पुरतं असतं. मन काही संतुष्ट होत नाही, मग मनात चलबिचल सुरू होते, मन विचलित होतं आणि इंद्रिय तृप्तीची इच्छा जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा मनुष्याला क्रोध येतो आणि रागावलेला माणूस आहे त्याचा आपल्या बोलण्यावर ताबा राहत नाही आणि तो काहीही बोलतो आणि त्यामुळे इतरांची मनं दुखावली जातात, संबंध बिघडले जातात, भांडण टंटे होतात. आणि <clears throat> म्हणून प्रभुपाद इथे शेवटच्या ओळीत म्हणत आहेत की हा जो सगळं नियमित केलेला व्यक्ती आहे त्यांनी आपली कर्म, आपली जी कर्तव्य आहेत ती तो व्यवस्थित करतो आहे. वाणी, आपल्या बोलण्याचा वापर योग्य त्या ठिकाणीच करतो आहे. नंतर निद्रा आवश्यक आहे तितकीच तो निद्रा घेतो आहे. योग्य वेळी तो जागृत होतो आहे, सकाळी लवकर उठतो आहे आणि भगवंतांच्या सेवेत लागतो आहे. आणि इतर जी काही शारीरिक कार्य आहेत त्यामध्येही तो नियमित राहतो आणि त्याला म्हणून कोणतेच भौतिक दुःख नसतं, कारण इंद्रिय तृप्तीच्या कार्यामध्ये तो संलग्नच नसतो. तर अशा प्रकारे आपला हा जो 17वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.